ब्लड टेस्टमध्ये आपण बघतोच की ज्यांच्या शुगर लेवल वाढलेल्या आहेत अशा डायबिटिक पेशंटच्या कोलेस्ट्रॉल लेवलही वाढलेले असतात, टोटल कोलेस्ट्रॉल लेवलही वाढलेले असतात, ट्रायग्लिसराईड लेवल वाढलेले असतात आणि ह्या सगळ्यांच्या एकत्रित असल्यामुळं तुम्हाला डायबेटिक कॉम्प्लिकेशन्स डेव्हलप होण्याची शक्यता असते आणि त्यातही स्पेसिफिकली कार्डिओव्हॅस्क्युलर कॉम्प्लिकेशन्स डेव्हलप होण्याची शक्यता असते. तर याच्यावरती एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून बरबेरीन नावाचं कंपाऊंड समोर आलेलं आहे. बरबेरीन हे एक प्लांटमध्ये सापडणारे एक कंपाऊंड आहे, बऱ्याचशा प्लांटमध्ये हे सापडतं. तर त्याचा जो नॅनो फॉर्म असतो, नॅनो बरबेरीन, याचा उपयोग आपला टाईप 1 आणि टाईप 2 ह्या दोन्हींच्या शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, त्याचबरोबर आपला कोलेस्ट्रॉल लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, त्याच्यामध्ये आढळणारे एक बायोटिन नावाचं एक मॉलिक्युल आहे, त्याच्यामुळे तुमच्या स्किन हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी, स्त्रियांमधल्या PCOD PCOS प्रॉब्लेममध्ये टेस्टोस्टेरॉन लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्यामुळं त्यांच्या PCOD PCOS मुळे होणारे साईड इफेक्ट, त्याचे जे परिणाम आहेत ते कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी तुम्हाला मदत करू शकतं. हे बरबेरीन तुमचं वेट कंट्रोलमध्ये करण्यासाठी म्हणजेच तुमचं फॅट पर्सेंटेज कमी करायला सुद्धा तुम्हाला मदत करू शकतं. मात्र त्या बरबेरीन हे एक्झरसाइज आणि बॅलन्स डाएट ह्याला अल्टरनेटिव्ह नाहीये. एक्झरसाइज आणि बॅलन्स डाएट हा सगळ्यात वरती येतो, सगळ्यात प्रायमरी आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारचे कंपाऊंड्स येतात जे तुम्हाला डायबिटीज कंट्रोल करायला मदत करू शकतात.